आषाढी एकादशी निमित्त 16 जुलैला शिरजगाव कसबा येथील संस्कार_इंटरनॅशनल स्कूल वतीने वारकरी दिंडी व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. यात वारकरी दिंडी व पालखीचा सोहळा पाहून गावातील नागरिकांना ते पंढरपुरात असल्याचा भास झाला. वारकरी दिंडी व पालखी सोहळ्याच्या टाळ मृदुंगाच्या नादामध्ये गावात संपूर्ण भक्तिमय वातावरण निर्माण झाले.
सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी व मेधा नदीच्या काठावर वसलेल्या तसेच संस्कृतीची देण असलेल्या शिरजगाव कसबा नगरीतील आज आषाढी एकादशी निमित्त संस्कार_इंटरनॅशनल स्कूल शिरजगाव कसबातर्फे वारकरी दिंडी व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. संस्कृती व संस्काराची जोपासना करत आषाढी एकादशीचे औचित्य साधून संस्कार_इंटरनॅशनल स्कूलच्या मुख्याध्यापिका प्रतीक्षा निमकर यांनी शाळेतर्फे वारकरी दिंडी व पालखीच्या सोहळ्याचे आयोजन केले होते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास होण्यासाठी या शाळेतर्फे दरवर्षी विविध उपक्रम राबविले जातात. गावकऱ्यांनी वारकरी दिंडीमधील विठ्ठल रुक्माईचे पूजन करून साक्षात दर्शनाचा लाभ घेतला. सदर सोहळा पाहण्यासाठी वारकऱ्यांनी खूप गर्दी केली होती. या सोहळ्यात शाळेतील बालगोपाल उत्साहाने सहभागी झाल्याने गावात पंढरी अवतरल्याचे दिसून येत होते. पालखीमध्ये भगवे झेंडे घेऊन निघालेल्या पायदळ वारकरी विद्यार्थ्यांनी टाळ मृदंग हरिविठ्ठल नामाच्या गजराने परिसर दणाणून सोडला. वारकरी दिंडी व पालखी सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका प्रतीक्षा निमकर व शिक्षकवृंद वर्षा लाडोळे, नम्रता कांडलकर, शुभांगी लाड, दीपाली चोरपगार, माधुरी बेहरे, समीक्षा गाडगे, आचल सोनार, रेश्मा टाकरखेडे, शेवंती सुने, आरती केदार, हर्षा निमकर, श्रद्धा निमकर तसेच कर्मचारी वृंद छाया होले, कल्पना दाभाडे, शंकरराव पायघन व लक्ष्मी सावरकर यांनी मदत केली.
वारकरी दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी टाळ, मृदुंग व ढोलकी वाजवून विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतले आहे. आता वळूया पुढील बातमीकडे.